पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. विशाल अग्रवाल या बिल्डरच्या मुलाने दोन जणांना उडवले, ज्यात त्यांचा जीव गेला. नंतर तो बिल्डर फरार झाला होता. त्याला शोधून ताब्यात घेण्यात आलं, तर त्याच्या अल्पवयीन मुलाची रवानगी रिमांड होममध्ये केली गेली आहे. या प्रकरणी सोशल मीडियावर वातावरण चांगलंच तापलंय. अल्पवयीन मुलावर चांगलीच टीका होत आहे. दरम्यान बिग बॉस सतराचा विजेता मुनव्वर फारुकीने काय ट्विट केलं आहे पहा. मुनव्वर फारुकीने ट्विट करत लिहिले, तो पोर्शे कार खरेदी करू शकतो तर त्याने बाकी गोष्टीही विकत घेतल्या असतीलच ना. मी सतरा वर्षाचा होतो तेव्हा माझ्याकडे दोन रबर बँड लावलेला नोकियो अकराशे होता. मुनव्वरच्या या ट्विटवर युजरने प्रतिक्रिया देत त्याला सहमती दर्शवली आहे. पोर्शे तर घेतली पण माणुसकी विकत घेऊ शकला नाही, अशी कमेंट एका युजरने केली आहे. तसंच या प्रकरणातील आरोपीला कडक शिक्षा व्हावी असा सूर सोशल मीडियावर पाहायला मिळतोय. मुनव्वर फारुकी बिग बॉस सतरा जिंकल्यानंतर चांगलाच चर्चेत आहे. अनेक म्युझिक अल्बम्समध्येही तो दिसलाय. तसंच आता तो आगामी वेब सिरीजमध्ये दिसणार आहे. यामध्ये तो ग्रे शेडेड भूमिकेत आहे.